मुंबई उच्च न्यायालयाकडून मातोश्री बाहेर करण्यात आलेल्या हनुमान चालिसा पठण प्रकरणात खासदार नवनीत राणा आणि त्यांचे पती आमदार रवी राणा यांना मोठा दिलासा देण्यात आला आहे. मुंबई सत्र न्यायालयाकडून देण्यात आलेल्या कारवाईच्या आदेशांना उच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. 21 फेब्रुवारीच्या पुढील सुनावणीपर्यंत आरोप निश्चितीची प्रक्रिया सुरू न करण्याचे निर्देश देखील उच्च न्यायालयाकडून विशेष सत्र न्यायालयाला देण्यात आले आहे. अपक्ष खासदार नवनीत राणा आणि त्यांचे पती आमदार रवी राणा यांनी मुंबई सत्र न्यायालयात मातोश्री बाहेरील हनुमान चालिसा पठण प्रकरणातील गुन्हे रद्द करण्याची याचिका केली होती. ही याचिका विशेष सत्र न्यायालयाकडून फेटाळण्यात आली होती. मातोश्री बाहेरील हनुमान चालिसा पठण आंदोलन प्रकरणी नवनीत राणा आणि रवी राणा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा रद्द करण्यासाठी राणा दाम्पत्यानं याचिका दाखल केली होती. ती याचिका कोर्टानं फेटाळली. FIR दाखल होण्यापूर्वीच केलेली अटक बेकायदेशीर असल्याचा राणांचा दावा होता. कोर्टानं हा दावा फेटाळला. महाविकास आघाडी सरकारच्या काळात राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थान असलेल्या मातोश्रीबाहेर हनुमान चालिसा पठण करण्याचं अमरावतीचे अपक्ष आमदार रवी राणा आणि खासदार पत्नी रवी राणा यांनी जाहीर केलं होतं. त्यांच्यासाठी मुंबईत दाखल झालेल्या राणा दाम्पत्याला कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचं काम करत असल्याचं सांगत मुंबई पोलिसांनी हे आंदोलन न करण्याबाबत CrPC कलम 192 अंतर्गत नोटीस बजावली होती. पोलिसांच्या नोटिशीनंतरही याबद्दल मीडियात प्रक्षोभक वक्तव्य करणाऱ्या राणा दाम्पत्याविरोधात मुंबई पोलिसांनी IPC कलम 153 अ, 34, 37 सह मुंबई पोलीस कायदा 135 अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. 21 फेब्रुवारीच्या पुढील सुनावणीपर्यंत आरोप निश्चितीची प्रक्रिया सुरू न करण्याचे निर्देश देखील उच्च न्यायालयाकडून विशेष सत्र न्यायालयाला देण्यात आले आहे.